महाराष्ट्र नगरमध्ये तुम्हाला पण माहीत असेल की महाराष्ट्र नगरचा ऍक्सेस फक्त एक लहान सबवे च्या माध्यमातून होत आहे. आणि जेव्हा जेव्हा मान्सून मध्ये आम्ही बघितलं ते फुल्ली फ्लडेड होऊन तिकडे येणं जाणं खूप डिफिकल्ट चाललं. म्हणून तिकडे साहेबांच्या माध्यमातून आम्ही 2021ला एक उडान पूलचा प्रपोजल दिलं होतं आणि ते प्रपोजलला आता मान्यता भेटली म्हणून आज जे प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलं होतं.
मॅडम, मानखुर्द स्टेशनवरनं लोकांना आपल्या घरी जाण्यासाठी एक छोटासा रस्ता आहे, जो पाणी भरल्यावरती, पाऊस जास्त झाल्यावर पाणी भरतं आणि लोकांना ते पावसाच्या भरलेल्या पाण्यातून महिलांना, लहान मुलांना वाट काढत जावी लागते आपल्या घराकडे. रस्ता नाहीये चांगला, पटरीच्या बाजूलाच एक चांगला रस्ता व्हावा, लाईट्स तिथे व्हाव्या अशी लोकांची अपेक्षा आहे. पण अजूनही नुसतं आश्वासनं दिले जात आहेत, पण अजूनपर्यंत सुविधा कुठलीच नाही. आणि जो जो खालचा जो आता जो सबवे तो भरल्यानंतर लोकांना प्रचंड त्रास होता, कुठलेही दुसरा पर्याय नाहीये. पण लोकांना आश्वासन नको, लोकांना काम हवंय, तर ते कधी होईल?
सबवेचं जे काम आहे ते पाऊस संपला की 1 ऑक्टोबर पासून त्यांचं कॉन्क्रीट करायचं काम नवीन पद्धतीने चालू होणार. आणि जे महाराष्ट्र नगर टू फुलेनगरचे तुम्ही जे विषय काढलाय, छान आहे ते विषय. मला पण मतलब इतका मोठा विषय नाही ते काम करायला, पण एक 2 ते 4 दिवस मध्ये मी तिकडे जाऊन उद्घाटन करून ते महाराष्ट्र नगर फुलेनगरचे जे रेल ट्रॅक आहे तिकडे आमचं काम चालू होणार कॉन्क्रीट करायचं. ते झालं की नंतर त्यांना लाईटचा पण विषय ते पण बघून काहीतरी सोल्युशन काढून ते करून देतो.
मॅडम, कारण की वारंवार ज्या घटना घडत आहेत त्याला घेऊन कुठेतरी शिकणं गरजेचं आहे आणि लोकांची काळजी गरजेची आहे. कारण की लाईट्स असणं, सीसीटीव्ही कॅमेरा असणं फारच गरजेचं आहे, कारण की दाटीवाटीचा तो परिसर आहे. तर अशामध्ये कुठलीही घटना सांगून होणार नाही, तर घटनाच्या अगोदरच सावध होणं गरजेचं असं वाटतं का तुम्हाला?
रेल्वेचा परिसर म्हणून तिकडे एनओसी भेटणं आणि काही कार्य करणं इतकं सोपं नाही. खूप डिफिकल्ट प्रोसिजर फॉलो करायला लागतं. पण प्रोसिजरमध्ये आहे आणि प्रोसिजरला यश मिळणं म्हणून तिकडे काम आता चालू होणार.
मॅडम, आपण स्वतः एक आर्किटेक्ट म्हणून काम करताय. आता बघायला गेलं तर महाराष्ट्र नगरची जी समस्या आहे, जे सबवे आहे, वरतून रेल क्रॉसिंग आहे आणि खालतून लोक जातात, भरपूर पाणी तुंबतं तिथे.
रेल आहे, हा. हो.
पण त्याच्याबद्दल आपण कुठल्या पाऊल उचलले आहे आणि कसे पद्धतीने काम होणार आहे ते थोडक्यात सांगा.
महाराष्ट्र नगरचा सबवे पावसामध्ये पूर्ण पाणी तुंबते, म्हणून तिकडे एक उड्डाणपूल म्हणजे आम्ही काय प्रपोज केलं होतं की महाराष्ट्र नगर घाटकोपर मानखुर्द लिंक रोड ते कनेक्ट करून ते महाराष्ट्र नगरच्या आतमध्ये म्हणजे किंवा डीपी रोडमध्ये या MMRDAच्या जे कारशेड आहे तिकडतून किंवा महाराष्ट्र नगरचा जे मेन रोड आहे तिकडतून असं काही प्लॅन करायचं. तर त्यांनी काय केलं, 2 आर्म प्रपोज केले आहे, 4 आर्म आहे जे घाटकोपर मानखुर्द लिंकचा कनेक्ट होऊन ते सायन पनवेल रोडला आणि नंतर सायन पनवेल रोडतून कनेक्ट होऊन घाटकोपर मानखुर्द लिंक रोड, असे दोन प्रपोजल आहे, असे दोन आर्म आहे. आणि दोन आणखी असं आहे जे आम्हाला महाराष्ट्र नगर मध्ये कनेक्ट करणार. ते स्टार्ट होणार घाटकोपर Sion Panvel highway, from Sion Panvel highway आणि ते जाणार कुठे? ते पत्राचाळला जाणार. आणि दुसरा जे आर्म आहे ते परत कारशेडचा बाहेरच्या एरियातून ते येणार परत कुठे? ते घाटकोपर मानखुर्द लिंक रोडमध्ये. तो म्हणून ते दोन ते चार जे आर्म आहे ते कनेक्ट केलं तर येणाऱ्या जाणाऱ्या जे व्हेहिक्युलर ट्रॅफिक आहे त्यांना सोय होणार. आणि जे आमचं पेडेस्ट्रियन मुवमेंट आहे त्याला ते सबवेचं जे आहे ते पण काम चालू आहे. ते चालू आहे म्हणजे ते ऑक्टोबरच्या फर्स्ट आठवड्यात, पहिल्या आठवड्यात ते काम चालू होणार. सबवेचा पूर्ण कॉन्क्रीट करायचा नवीन पद्धतीने काम तिकडे चालू होणार. आणि जे आमचं पेडेस्ट्रियन मुवमेंट आहे तिकडे खाली एक सबवे पण आहे पण ते ऍक्सेसिबल नाही. ते पण आम्ही लक्ष घालतो की कशासाठी ते ऍक्सेसिबल नाही, कारण तिकडे पण पाणी तुंबण्याचा तेच एक विषय आहे. तर ते पण कसं रिझॉल्व्ह करू आमच्या त्यावर लक्ष आहे, ते करणारच. आणि जे भाऊनी सांगितले होतं फुलेनगरचा आणि महाराष्ट्र नगरचा पेडेस्ट्रियन मुवमेंट, तिकडे जे काही परिस्थिती आहे आम्हाला पण माहीत आहे. आणि जे कॅमेरेचं ते सांगतो, कॅमेरेचा जे विषय आहे ते पोलीसच्या माध्यमातून कॅमेरे लावू शकतो आम्ही पब्लिक स्पेसमध्ये. तर आमची ते पण वारंवार आम्ही पोलिसांना रिक्वेस्ट केली आहे, खूप लेटर पण टाकले आहे. पण आता जे रस्त्याचा विषय आहे ते आम्ही आता 1-2 आठवड्यात ते विषय संपवणार.
मॅडम, अधिकाऱ्यांसोबत आपली चर्चा झाली आहे काय? बैठक झालेली आहे का? आणि अधिकाऱ्यांसोबत चर्चा बैठक झालेली आहे का? आणि कधीपर्यंत ह्याची अंमलबजावणी होईल आणि लोकांना सुखसुविधा भेटतील?
उड्डाणपूलच्या विषयावर आजच आमची DMC ची पण मीटिंग झाली. 14 ऑगस्टला संध्याकाळी आमची MC ची मीटिंग झाली होती आणि आज DMC ची पण मीटिंग झाली. आणि जो प्रोसेस जितकं फास्ट ट्रॅकवर आता चालू आहे ते आतापर्यंत कधी मी बघितलं नाही, कारण ते टेंडरिंग प्रोसेसवर दोन आमचं झालं आहे. रेल्वेच्या NOC साठी दुसरं जे दोन आर्म आहे ते पण प्रपोजल पाठवलं गेलं आहे. तर खूप नाही फास्ट ट्रॅकवर आहे. पण मला विश्वास आहे की 2 ते 3 वर्षात आम्ही हे पूर्ण एक नवीन पद्धतीने बघू. पण तोपर्यंत लोकांना त्रास खूप होत आहे आणि सबवेचे जे कॉन्क्रिटिंगचा जो प्रोसेस आहे नवीन पद्धतीने ते ऑक्टोबर फर्स्ट वीकमध्ये चालू होणार.